नाही, काय होते, अनेक वेळा सांगून सुद्धा ज्या वेळा अशा लोकांच्या समस्याकडे दुर्लक्ष होतं त्यावेळा शेवटी या भाषेत त्यांना बोलावं लागतं. आता मी काय वाईट काय बोललेलो नाही, मी फक्त म्हणालो की तुम्हाला आयुक्त होण्यामध्ये इंटरेस्ट आहे की कलेक्टर होण्यामध्ये, तुम्ही लक्ष काय देत नाही फोन केल्यानंतर सुद्धा. आज मोठी मोठी बातमी एका दैनिकात आलेली आहे, कारण आपली किती बदनामी होती. मी पालकमंत्री होऊन 2 महिने 7 दिवस झालेले आहेत. या 2 महिने 7 दिवसात काय काय केलेलं आहे मी सांगितलेलं आहे. आता ह्यामध्ये 100 कोटीचं रस्त्याचं टेंडर निघून किती दिवस झाले, ती वर्क ऑर्डर देण्यामध्ये पासून किती दिवस, म्हणजे दिवाळीच्या आधीपासून चाललेलं आहे, तरीसुद्धा प्रशासक म्हणून त्यांचं जबाबदारी आहे ना, त्यानंतर ती दिली जात नाही. आणि आज तर सांगितलं की काहीतरी कशाची वाट बघते म्हणून आज पेपरला, ते असं हे बरोबर नाही, बदनामी होणारे आणि मंत्र्याची बदनामी हे बरोबर नाही, म्हणून आम्हाला बोलावं लागलं.
टक्केवारीचा आरोप सातत्यानं या सगळ्यामध्ये होतोय, विशेषतः रस्त्याच्या बाबतीमध्ये.
आपण देखील
काय नेमकं या संदर्भात सूचना, अतिरिक्त आयुक्तांना बदलण्या प्रसंगी बदला अशा पद्धतीचं देखील सूचना द्यायला लागली.
लोक भयंकर लोकांच्या मनामध्ये चीड आहे
कारभारात सुधारणा झाली नाही तर अशा.
हे खरं आहे की रस्तेचं खड्डे झालेले आहेत, 100 कोटी शासनाने देऊन सुद्धा रस्ते होत नाही, ही दुर्दैव आहे.
कोल्हापूरचे रस्ते बघून. भविष्यात
मी म्हणतो 8 दिवसातच रस्ते सुरू करण्याची म्हणजे मी कारवाई करेन आणि अशा स्पष्ट सूचना मी जाहीर याच्यात बोललेलो आहे.
धारावी पुनर्विकासाबाबत आज मुंबईमध्ये बैठक होते, सभा होते, मोर्चा निघणार आहे.
मोर्चा निघणार आहे त्या संदर्भात
मी मगाशी बोललो ना की धारावी ही आशियातली खंडातली सगळ्यात मोठी झोपडपट्टी आहे. तिथल्या प्रत्येक गरिबाला आपलं स्वतःचं हक्काचं छत व्हावं अशी तिची इच्छा अनेक दिवसापासूनची राहिलेली आहे आणि म्हणून या निमित्ताने महायुतीचं सरकार प्रयत्न करते घरं मिळवून देण्याचा. आता कुणाच्या काही मनामध्ये शंका असतील तर शासनाकडे जाऊन निराकरण करायला हरकत नाही, परंतु या गरीब माणसाच्या स्वप्नाच्या आड कुणी येऊ नये असं मला वाटतं.
अदानींना देण्याचा विरोध आहे त्यांना. अदानी
नाही, तो त्यांनी काय असतील त्यांच्या शंकेचं निरसन करून द्यावं ना.
एका बाजूला आज तुमच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण होणार आहे, तर दुसरीकडं महापालिकेनं पत्र काढले की हे काम पूर्ण अजून झालेलं नाही आणि महापालिकेनं परवानगी त्या सगळ्याला दिलेली नाही.
हे बघा, छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज हे आमचे दैवत आहेत. ज्यावेळा माझ्याकडे निमंत्रण दिल्यानंतर महाराज म्हटल्यानंतर आम्ही जातो. आता वर्तमानपत्र मी वाचलेलं आहे, पण आता एकदा महाराजांचा मी कार्यक्रम स्वीकारलेला आहे आणि महाराजांच्या कार्यक्रमाला मी गेलो नाही संभाजी महाराजांच्या, तर अनेक गैरसमज तयार होते.
एकच मिनिट, मी प्रेस आवरतो आणि फोन करतो तुम्हाला.
आता महाराजांसाठी काय आमच्यावर शिक्षा होईल ते होईल, तर आम्ही जाणार आहोत लोकार्पण कार्यक्रमाला.
साहेब, तुम्ही
साहेब,
साहेब, शहरातला एक प्रश्न आहे पाण्यासंदर्भात. गेल्या 2 दिवसांपासून शहराला पाण्याची चणचण भासली, मात्र पाण्याचा प्रश्न सुटल्यानंतर अनेक ठिकाणी पाईपलाईनला गळती लागल्या, रस्त्यावर पाणी, एकंदरीतच पाण्याचं नियोजन कुठेतरी दिसत.
मी याहीबद्दल मी आता माझं वक्तव्य केलेलं आहे. अधिवेशन झालं की ताबडतोबीनं महानगरपालिकेची एक आढावा बैठक घेऊन हे तिन्ही चारही विषय जे आपले फार याचे आहेत निकडीचे, ते सोडण्याचा मी प्रयत्न करेन.
थेट
अदानींच्या विरोधात हा मोर्चा निघते, त्याला दिल्लीवरून दबाव होता, मात्र हा दबाव झुगारून आम्ही मोर्चा काढतोय, संजय राऊत म्हणतायत.
आता त्यातले मला काय माहिती नाही, फक्त धारावीकरांना घरं मिळाली पाहिजेत यामध्ये आम्ही ठाम आहोत.
साहेब,
थेट थेट
साहेब, तुम्ही
जरांगे पाटलांना जो
पाईप
पालकमंत्री आहात. साहेब, तुम्ही पालकमंत्री आहात.
शब्द दिला होता तो शब्द
काही दिवसांपूर्वी लोकप्रतिनिधीकडून मारहाण झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे.
त्याच्यामध्ये
भूषण, फ्रेम आउट भूषण.
अद्याप गुन्हा दाखल झालेला नाही.
पोलीस त्याची चौकशी करतायत, SPचं निवेदनही त्याबद्दल आलेलं आहे. कायदा सुव्यवस्था सांभाळायची जबाबदारी पोलिसांची आहे.
साहेब, बच्चू कडू म्हणतात जरांगे पाटलांना जो शब्द दिलाय तो पाळा, नाही तर मी जरांगे पाटलांच्या सोबत आंदोलनात उतरेल.
नाही, तो काय शब्द दिला आहे तो आता मुख्यमंत्री सांगतील. पण एक सांगतो, या अधिवेशनामध्ये मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे याबद्दल कुणाचंही दुमत नाही.
भूषण काय यार?
आमच्या महायुती सरकारचं ते दिलंच पाहिजे, परंतु कुठल्या समाजाचा धक्का न लागता आरक्षणाला आम्ही यावेळेला त्यांना आरक्षण देऊ.
ते गुन्हे मागे घ्यावे अशा पद्धतीची मागणी सुद्धा बच्चू कडू करतात.
त्याबद्दल सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपलं वक्तव्य केलेलं आहे.
थेट पाईपलाईनचं मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये लोकार्पण करण्याचा एक मानस तुम्ही केला होता, मात्र तो त्या संदर्भात काही बोलणी झाली आहेत का साधारण कधी?
भूषण मागे हो रे, कॅमेरा जातो.
नाही, बोलणे झाली, ते येणार आहेत. अधिवेशन सुरू झालं मग राहिलेलं आहे. पाणी सुरळीत व्हावं याची मी वाट बघतो.